नमस्कार नमस्कार.
हां, नमस्कार. आपलं नाव काय?
भारत बाबाजी शिंदे, देवगाव.
राहायला कुठे? देवगावमध्ये.
हां, शिंदे वस्ती.
कुठल्या वस्तीवर राहता तुम्ही? शिंदे वस्तीवरती. आपल्या गोठ्यामध्ये किती गायी आहेत, किती म्हशी आहेत, काय कसं?
दोन गाई, दोन बैल, दोन वासरं आहेत.
अच्छा, गायी कुठल्या आहेत?
जर्शी गाई आता गावरान बै बैल आहेत.
गावरान बैल आहेत. म्हणजे बैल शेतीसाठी वापरतात.
हां हां, शेतीसाठी.
बरं, आता मला सांगा, तुमचं पहिल्यांदा एक प्रशिक्षण आपण इथं वर्ग घेतलेला होता, त्याला तुम्ही गेला होतात का?
हां हां, गेलो होतो
बरं, तो कुठं वस्तीवर घेतला होता का गावामध्ये गेला होता?
गावामध्ये गावामध्ये घेतला होता.
गावामधल्या प्रशिक्षणाला तुम्ही गेलेला होता.
हां, ते गाभण राह
मला आधी सांगा की काय मुद्दा काय होता, काय प्रश्न निर्माण झाला होता तुमच्या इथे?
आमची गाय गाभण राहत नव्हती.
बर, किती दिवस, किती?
तीन तीन वेळेस भरली, तीन वेळेस उलटली ती.
बर, म्हणजे टोटल पिरियड किती झाला होता तो?
तीन महिने साधारण, तीन ते चार महिने.
तीन ते चार महिने ती लागतच नव्हती.
हां हां.
अच्छा, सगळी उलटत होती. बर, आणि मग त्यावेळेला तुमचं नुकसान काय होत होतं, कसं?
नुकसान म्हणजे दूध कमी होत चाललं होतं.
बर, कितीवरनं कितीवर आलं होतं दूध?
वीस लिटरवरून पार दहा लिटरवरती आलं होतं.
दहा लिटरवर आलं. मग साधारण या पिरियडमध्ये एकूण नुकसान किती झालं तुमचं?
साधारण ती तीस एक हजार रुपयाचं नुकसान झालं.
तीस एक हजारचं झालं. आणि मग डॉक्टरांनी काय उपाय सांगितला याच्यावरती येऊन?
डॉक्टरांनी आम्हाला कढीपत्ता चारायला सांगितला.
किती
साधारण अडीचशे ब ग्रॅम चारला रोज.
रोज चारला? किती दिवस चारला?
हां, आठ दिवस चारला आम्ही.
आठ दिवस चारला. मग त्याच्यानंतर किती दिवसामध्ये तुम्हाला?
त्याच्यानंतर पंधरा दिवसाने, साधारण पंधरा दिवसाने गाई माझ्यावर आली.
बर,
त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरकडून भरली आणि ती राहिलीसुद्धा, सक्सेस झाली.
अच्छा, सक्सेसफुल झालं. मग त्यावेळेला गाय उलटली नाही आपोआप, म्हणजे थोडक्यात प्रॉब्लेम एकदमच सॉल्व्ह झाला.
नाही, रा सॉल्व झाला.
मग आता त्याचं काय वासरू काय कालवड गाभण आहे.
नाही नाही, आता गाभण आहे सध्या.
हां, किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
दोन महिन्याची गाभण आहे. ठीक आहे. आता याच्यामुळे थोडक्यात तीस एक हजार रुपयाचं तुमचं नुकसान झालं आणि सोपा उपाय पण बिगर खर्ची.
हां, बिगर खर्ची, बिगर खर्ची साधारण.
अच्छा, मग या बाकीच्या बा गाय लावण्यासाठी म्हणून जे काय प्रयत्न केले होते त्याच्या वेळेला इतर काय खर्च झाला होता ते?
इथं मग सा हजार एक रुपये खर्च झाला होता.
तो हजार रुपये वेगळा खर्च झाला होता आणि दुधाचा जो काय नुकसान झालं ते सगळं वेगळंच आहे.
हां, ते तीस एक हजार.
ठीक आहे. मग आता या प्रशिक्षणाचं महत्त्व जे आहे ते तुम्हाला कळून चुकलंय का?
हो,
त्याच्यामध्ये ऐकलेल्या जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला माहिती होत्या का नव्याने ऐकायला मिळाल्या का?
नव्याने ऐकायला मिळाले.
बरं, मग तुम्ही काही शेतकऱ्यांना, आपल्या देवगावमध्ये बरेचसे शेतकरी अजून ह्या प्रशिक्षणाला येत नाही आहेत,
नाही, त्यांना सांगितलं ना मी.
हां, त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज असणार आहे, काय त्यांना तुम्ही सांगा?
नाही नाही, साऱ्यांनी यायला पाहिजे, खर्च वाचतो, फायदा होतो.
हम्म हम्म मग ह्या जो उपक्रम आहे कमिन्स आणि थंब क्रिएटिव्हचा, या उपक्रमामध्ये जे काही ज्ञान मिळतं आहे ते ज्ञान अतिशय चांगलं आहे, सगळं नवीन आहे, ऐकायला मिळते आणि अतिशय सोपे सोपे उपाय, घरगुती उपाय, हां, त्याच्यामुळे तुमचा फायदा होतोय हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही परत एकदा निरोप पोहोचवणं अशी आमची अपेक्षा आहे.
हां, ते चांगलं आहे. हां हां हां, घरगुती उपाय आहेत, खर्च होत नाही. हां नाही, पोहोचवतो आम्ही, पोहोचवतो आम्ही सर.
बर, आजूबाजूच्या किती लोकांना तुम्ही आता हे सांगितलंय?
आम्ही जवळजवळ दहा पाच लोकांना आम्ही सांगितलं, दहा पंधरा लोकांना सांगितलं.
दहा पंधरा लोकांना सांगितलेलं आहे. तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे की आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांचा हा फायदा व्हावा, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा, कारण आम्ही पोहोचू शकलो नाही असं म्हणू आता उलटा, <laughs> तर तुम्ही पोहोचा, त्यांना सांगा आणि प्रोजेक्टमध्ये सहभागी व्हा सगळे.
चालेल चालेल. हो हो.
धन्यवाद.